टाकळी राजेराय ते काटशेवरी फाटा रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलंय. मात्र एकाच महिन्यात हा रस्ता पुन्हा खराब झालाय. तर अर्धवट राहिलेल्या ठिकाणी आठ ते दहा फुटापर्यंत खडी डांबराऐवजी मुरुम टाकण्यात आलाय. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार या निमित्तानं समोर आलाय.
खुलताबाद टाकळी राजेराय ते काटशेवरी फाटा या दरम्यान एका महिन्यापूर्वी रस्त्याचे डांबरीकरण झाले, परंतु हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहे. खडीकरण झाल्यानंतर रस्त्याची व्यवस्थित दबाई झाली नसल्याने रस्त्याची चाळणी झाली. त्यातच अर्धवट राहिलेल्या रस्त्याच्या मधोमध ठेकेदाराने खडी डांबर टाकण्याऐवजी चक्क मुरुम टाकून दबाई केली आहे. याकडे मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने कानाडोळा केला आहे. शाखा अभियंत्याला याविषयी कळवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोनच उचलला नाही. त्यामुळे अभियंत्याच्या आशीर्वादानेच ठेकेदार निकृष्ट दर्जाचे काम करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्याचप्रमाणे खड्डे पडलेल्या ठिकाणी नव्याने खडी डांबर टाकून दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा ठेकेदाराचे बिल अदा करू नये अशी नागरिकांनी मागणी केली आहे. Dnyaneshwar Varde, M C N news, Takli Rajerai, Khultabad.